तुमची जुनी गाडी घेऊन या आणि सेम न्यू वन घेऊन जा फक्त 99 रुपयांमध्ये. होय पुणेकर, अगदी बरोबर ऐकलं. hoora autocare देत आहे आता डोअर स्टेप सर्व्हिस, ते सुद्धा फक्त 99 रुपयांपासून सुरू. यांचे प्रोफेशनल कार क्लीनर्स तुमच्या सोयीनुसार हव्या त्या लोकेशनवर येऊन देतात त्यांची amazing service. High pressure and foam wash, hybrid ceramic coat, interior vacuuming, underbody cleaning, roof cleaning, professional service आणि कॉम्प्लिमेंटरी पर्क, एअर फ्रेशनर आणि cotton mats after every service. हे देतात काहीच मिनिट्समध्ये तुमच्या जुन्या कार किंवा बाईकला क्लास न्यू लुक. आत्ताच PT200 हा कुपन कोड यूज करा आणि मिळवा तुमच्या पहिल्या सर्व्हिसवरती फ्लॅट 200 ऑफ. hoora app 10 lakh plus लोकांनी डाउनलोड केलंय. तुम्ही कधी करताय? पुण्यातील अशाच ट्रेंड्सला जाणून घेण्यासाठी आजच Pune Trendsला फॉलो करा.